Good evening friends. पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर अशी कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. जी कॉन्सेप्ट मी आज आपणास सांगणार आहे, त्या कॉन्सेप्टच्या मदतीने आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये, डे टू डे आपल्या दैनंदिन जीवनाच्या व्यवहारामध्ये, तसेच आपण ज्या कार्यक्षेत्रात ॲक्शन प्लॅन बनवतो की आपल्याला दिवसभरातून काय काम करायचं आहे, असे सर्वजण आज मी जे काही वाक्यरचना शिकवणार आहे त्या वाक्यरचनेचा उपयोग करू शकतात. बऱ्याच वेळा आपण बोलत असताना बोलतो की तो एखाद्या दडपणाखाली आहे, तो एखाद्या दबावाखाली आहे. मग आता दडपणाखाली आहे, दबावाखाली आहे म्हणजे त्याच्यावरती एक नैतिक जबाबदारी आहे, त्याच्यावर तो एक ताण आहे, त्याचं नैतिक कर्तव्य आहे. मग अशा प्रकारची वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बोलू शकतो? तर अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर आपल्याला सुरुवातीला एस म्हणजे सब्जेक्ट घ्यायचा आहे, त्याच्यानंतर इज हे क्रियापद घ्यायचं आहे, त्याच्यानंतर under pressure of he phrase घ्यायची आहे. आता फ्रेज म्हणजे काय? शब्दसमूह किंवा शब्द गट, under pressure of, आणि त्याच्यानंतर word, word म्हणजे शब्द. मग या सूत्राच्या मदतीने आपण लाखो वाक्य बनवू शकतो. काही वाक्य मी आपणास वाचून दाखवतो बघा, म्हणजे आपल्याला कॉन्सेप्ट क्लिअर होईल. He is under pressure of family. He is under pressure of family. तो कुटुंबाच्या दबावाखाली आहे. मग तो आता कुटुंबाच्या दबावाखाली आहे म्हणजे काय? त्याला त्याच्या वडिलांची नैतिक भीती आहे, त्याच्या आईची नैतिक भीती आहे, त्याच्या आजी आजोबांची, काका काकूंची नैतिक भीती आहे. म्हणजे त्यांना विचारल्याशिवाय तो कोणतंही काम करत नाही. म्हणून वाक्यरचना काय इथं? He is under pressure of family. तो कुटुंबाच्या दबावाखाली आहे, म्हणजे without taking permission from family he can do anything, असं त्याचा अर्थ आहे. येते लक्षात? पुढचं वाक्य बघा. He is under pressure of money. तो पैशांच्या दबावाखाली आहे. म्हणजे त्याला कुणाला तरी पैसे द्यायचे असतील, कुणाकडून तरी त्याने पैसे घेतले असतील.
त्याला द्यायचे असतील किंवा कुणाकडून घ्यायचे असतील, तर अशा वेळेला आपण म्हणू शकतो, He is under pressure of money. तो पैशांच्या दबावाखाली आहे. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, He is under pressure of debt. He is under pressure of debt किंवा डेट पण म्हणू शकतात तुम्ही. तो कर्जाच्या दबावाखाली आहे, म्हणजे त्याच्यावर कर्ज आहे, त्याच्यावर लोन आहे, त्याच्यावर लोकांचं घेणं आहे, त्याच्यावर बँकेचं घेणं आहे. येते लक्षात? मग या 3 ते 4 वाक्यांमध्ये आपण सुरुवातीला सब्जेक्ट म्हणून ही घेतलेला आहे, तर तुम्ही शी देखील घेऊ शकतात. बघा, She is under pressure of family, she is under pressure of money, she is under pressure of debt. तुम्हाला जर शी नको असेल, तुम्ही यू घेऊ शकतात, तुम्ही वी घेऊ शकतात, तुम्ही दे घेऊ शकतात, तुम्ही स्वतःचं नाव घेऊ शकतात. बघा कसं हे वाक्य बघा, He is under pressure of society. तो समाजाच्या दबावाखाली आहे, म्हणजे तो समाजाला घेऊन चालतो, तो समाजात आपलं दुःख सुख हे शेअर करतो, म्हणजे तो समाजाच्या पलीकडे जाऊन कोणतंही काम करू शकत नाही, म्हणजे तो समाजाला धरून घेऊन चालतो असा अर्थ आहे. मग he is under pressure of society. मग आपल्याला जर इथं ही नको असेल तर मी असं म्हणू शकतो, Shrirang is under pressure of society, Rupali is under pressure of society, Monika is under pressure of society, Radhika is under pressure of society. हजारो वाक्य बनवू शकतो आपण. My friend is under pressure of society. किती वाक्य बनवून दाखवू. Even you can also make, तुम्ही सुद्धा बनवू शकतात, राईट? पुढचे वाक्य बघा, He is under pressure of expectation. तो अपेक्षांच्या दबावाखाली आहे. मग तुम्ही असं म्हणू शकतात, Manisha is under pressure of expectation, you are under pressure of expectation, they are under pressure of expectation, we are under pressure of expectation. हजारो वाक्य बनवू शकतो आपण. He is under pressure of reputation. तो प्रतिष्ठेच्या नाव लौकिकाच्या दबावाखाली आहे, म्हणजे त्याची एक प्रतिष्ठा आहे समाजामध्ये, त्याच्याकडे लोक उघड्या डोळ्यांनी बघतात, म्हणजे आदराने बघतात, सन्मानाने बघतात. मग त्याला असं कोणतंही काम करायचं नाही की त्यामुळे त्याचं काम खराब होईल, त्यामुळे त्याचं नाव खराब होईल. येतंय लक्षात? त्याच्यानंतर He is under pressure of media. तो माध्यमांच्या दबावाखाली आहे. आपण असं म्हणू शकतो, She is under pressure of media. ती माध्यमांच्या दबावाखाली आहे. Renuka is under pressure of media. Renuka माध्यमांच्या दबावाखाली आहे. Bhagyashree is under pressure of media. Bhagyashree माध्यमांच्या दबावाखाली आहे. Mansi is under pressure of media. Mansi माध्यमांच्या दबावाखाली आहे.
किती वाक्य आपण बनवू शकतो. ही आर्ट आपल्यामध्ये पण आहे, ही कला आपल्यामध्ये पण आहे, हे कौशल्य आपल्यामध्ये पण आहे. बघा, एकदाही इंग्रजीची कोणतीही कॉन्सेप्ट आपल्याला क्लिअर झाली ना विद्यार्थी मित्र हो आणि आदरणीय पालक, तुम्ही लाखो वाक्य बनवू शकतात हो. फक्त प्रॅक्टिस चालू ठेवा. एकदा चुकणार, दोनदा चुकणार, तीनदा चुकणार, चौथ्यांदा बरोबर जिंकणार. You must be winner. तुम्ही विजेताच ठरणार. पुढची स्क्रीन आपल्यासाठी उपलब्ध आहे बघा. त्याच प्रकारची वाक्य घेतलेली आहेत आपण. मी सगळी हीची घेतलेली आहेत. He is under pressure of marriage. तो लग्नाच्या दबावाखाली आहे बघा. He is under pressure of his health. तो त्याच्या आरोग्याच्या दबावाखाली आहे. म्हणजे एकतर त्याचं आरोग्य चांगलं असेल, एक तर त्याचं आरोग्य चांगलं नसेल. म्हणून म्हणतात ना, health is wealth, आरोग्य हीच संपत्ती आहे. He is under pressure of his past. तो त्याच्या भूतकाळाच्या दबावाखाली आहे, म्हणजे भूतकाळातून तो बाहेर निघायला तयारच नाही. He is not ready to make a welcome for present. म्हणजे तो वर्तमानाचं स्वागत त्याला करायचंच नाही आहे, त्याला भूतकाळामध्येच रमायचं आहे, असं त्याचा अर्थ आहे. He is under pressure of change. तो बदलाच्या दबावाखाली आहे, बदल. He is under pressure of decision. तो एका निर्णयाच्या दबावाखाली आहे. He is under pressure of the police. तो पोलिसांच्या दबावाखाली आहे. He is under pressure of the law. तो कायद्याच्या दबावाखाली आहे. He is under pressure of winning. तो जिंकण्याच्या दबावाखाली आहे, म्हणजे त्याला जिंकायचेच आहे. लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती. लहरों से डरकर नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी चढ़ती दीवारों पे 100 बार फिसलती है. नन्ही चींटी चढ़ती दीवारों पे 100 बार फिसलती है. चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना, चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना, ना अखरता है उसे कभी, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. Try try but don't cry. प्रयत्न आपण केला पाहिजे, प्रयत्नांती परमेश्वर, राईट. त्याच्यानंतर पुढची स्क्रीन आपल्यासमोर ही आहे बघा, त्याच प्रकारची वाक्य आहेत. He is under pressure of exams. तो परीक्षांच्या दबावाखाली आहे, म्हणजे त्याला अभ्यास करायचा आहे, त्याला सिलेबस पूर्ण करायचा आहे, त्याला रिव्हिजन करायची आहे, त्याला क्वेश्चन पेपर सॉल्व करायचे आहेत, म्हणजे खूप त्याच्यावर दडपण आहे, दबाव आहे, राईट. मग आपण असं पण म्हणू शकतो, Sunita is under pressure of exam, Anil is under pressure of exam, Sultan is under pressure of exam. Kunal is under pressure of exams. त्याच्यानंतर पुढचे वाक्य बघा. He is under pressure of study. तो अभ्यासाच्या दबावाखाली आहे. तो अभ्यासाच्या दबावाखाली आहे म्हणजे without study he can't do anything. तो अभ्यासाशिवाय काही करू शकत नाही. त्याच्यानंतर बघा, He is under pressure of grades. तो गुणांच्या दबावाखाली आहे, गुण, marks. He is under pressure of assignment. तो गृहपाठाच्या दबावाखाली आहे. त्याला आपण इंग्रजीमध्ये असाइनमेंट्स म्हणतो. He is under pressure of college. तो कॉलेजच्या दबावाखाली आहे. तर या ठिकाणी देखील आपण अनेक वाक्य अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुमच्यावर जेव्हा एखाद्या गोष्टीचं दडपण असेल, एखाद्या गोष्टीच्या दबावाखाली एखादं काम तुम्हाला करावं लागत असेल, मी असं म्हणू शकतो, I am under pressure of stress. मी ताणाखाली आहे, ताण, राईट. त्याच्यानंतर बघा, पुढची स्क्रीन ही आहे आपल्यासाठी, त्याच प्रकारची वाक्य आहेत. <coughs> He is under pressure of work. तो कामाच्या दबावाखाली आहे. त्याला भरपूर काम आहे. बघा, लक्षात घ्या, Work is worship. काम ही पूजा आहे. He is under pressure of targets. तो लक्ष्यांच्या दबावाखाली आहे. आता टार्गेट्स म्हणजे काय? Goals, right. He is under pressure of time. तो वेळेच्या दबावाखाली आहे. म्हणजे वेळेच्या नंतर तो कामावर जाऊ शकत नाही किंवा वेळ जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कामावरून येऊ पण शकत नाही. म्हणजे he is a follower of time punctuality. म्हणजे वेळेचं भान आहे त्याला, लक्षात घ्या. He is under pressure of deadline. तो मुदतीच्या दबावाखाली आहे. He is under pressure of his team. तो त्याच्या टीमच्या दबावाखाली आहे. म्हणजे तो जे करणार त्याच्या टीमसाठी करणार, हारणार त्याच्या टीमसाठी हारणार, जिंकणार त्याच्या टीमसाठी जिंकणार. He is under pressure of performance. तो कामगिरीच्या दबावाखाली आहे. आपला परफॉर्मन्स चांगला असला पाहिजे. Wherever we are working, we must show our performance. आपण ज्या क्षेत्रात काम करू तिथं आपण आपला परफॉर्मन्स शो करू, राईट. त्याच्यानंतरचं पुढचं वाक्य बघा. He is under pressure of budget cuts. तो अर्थसंकल्पातील कपातीच्या दबावाखाली आहे, राईट. त्याच्यानंतर वाक्य नाहीत, पण एवढ्या वाक्यांच्या मदतीने आपण निश्चितच शिकू शकतात, लक्षात ठेवू शकतात असं मला अपेक्षा आहे. माझ्या माहितीप्रमाणे हा व्हिडिओ मी अतिशय सुंदर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी जेवढी वाक्य घेतलेली आहेत तेवढी वाक्य तुम्ही एक मॉडेल म्हणून घ्या, एक सॅम्पल म्हणून घ्या आणि with the help of this pattern, with the help of this structure, with the help of this formula, you people can make your own sentences. तुम्ही सुद्धा तुमची स्वतःची वाक्य तयार करू शकतात. तुम्ही असं म्हणू शकतात, I am under pressure of my work. मी माझ्या कामाच्या दबावाखाली आहे. I am under pressure of my wife. मी माझ्या बायकोच्या दबावाखाली आहे. I am under pressure of my husband. मी माझ्या नवऱ्याच्या दबावाखाली आहे. Right? I am under pressure of my grandfather and grandmothers. असे हजारो वाक्य बनवू शकतो आपण. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये आपल्या वहीमध्ये याची एक नोट्स काढा. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला वाटेल की आपल्याला एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे, एखाद्या ठिकाणी आपल्याला GD करायचं आहे, GD म्हणजे काय, ग्रुप डिस्कशन, एखाद्या ठिकाणी आपल्याला वादविवाद करायचा आहे, राईट, म्हणजे फेवर इन फेवर जे काही असेल, पक्ष अपक्षमध्ये काही एखाद्या विषयावर बोलायचं असेल आपल्याला, तर you can use such sentences whichever I have been teaching forever, की जी मी अनेक दिवसांपासून महिन्यांपासून तुम्हाला शिकवत आहात, तर त्या सर्व वाक्यांचा उपयोग तुम्ही तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये करू शकता. राईट? बघा, माझी एकच इच्छा आहे की आपल्या सर्वांसाठी वेगवेगळे पॅटर्न आणावेत. आपली इंग्लिश, तुम्ही जेव्हा इंग्लिश बोलणार तेव्हा समोरच्याला ऐकणाऱ्याला सुंदर, गोड, आकर्षक अशी आपली इंग्रजी ऐकायला वाटावी, लिहायला वाटावी, बोलायला वाटावी, आपण म्हणू वाचायला आवडावी. हेच माझं विजन आणि मिशन आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अन्यथा no problem. Thank you very much. धन्यवाद.